घनसावंगी तालुक्यातील गोदावरी नदी काठच्या अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची माजी मंत्री राजेश टोपे यांच्याकडून पाहणी. घनसावंगी तालुक्यातील मौजे गुंज, भादली, शिवणगाव, उक्कडगाव व राजाटाकळी या गावात प्रत्यक्ष जाऊन अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीचे भीषण वास्तव आहे. गावोगावी जाऊन दिसलेली पूर परिस्थिती हद्द पिळून टाकणारी आहे. उभं पीक पूर्णपणे पाण्याखाली जाऊन नामशेष झाले. शेतकऱ्याचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. नदीकाठच्या घरात पाणी गेल्याने अनेकांची घरे कोसळली आहेत. साहित्य वाहून गेले आहेत. अनेक कुटुंबाचे संसार पुरात वाहून गेले. अनेक कुटुंबाचे जगणे मुश्किल झाले आहे. गावकऱ्यांशी संवाद साधून अडीअडचणी समजून घेऊन प्रशासनासह आम्ही सातत्याने संपर्कात आहोत. तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या संकटसमयी मी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे, असा धीर माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी गोदाकाठच्या नागरिकांना दिला आहे.